नमस्कार सर्वांना, मी आहे अर्पिता आणि माझ्या कुकिंग ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज बाहेर जोरदार पाऊस पडत आहे आणि सर्वांच्या घरात डिमांड आहे की पिठलं आणि भाकरी खायची. त्यामुळे मी आज बाजरीची भाकरी आणि हिरव्या मिरचीचं पिठलं बनवणार आहे. त्याच्यासाठी मी पीठ हे बाजारातून तयार बाजरीचं पीठ आणलेलं आहे. तुम्ही दळून पण आणू शकता बाजरी, घरी जरी बनवलेलं घरी आणलं तरी चालेल भाकरीसाठी. आणि ते एक वाटी पाणी मी पातेल्यामध्ये गरम करत ठेवलेलं आहे आणि तेवढीच वाटी मी सपाट वाटी पूर्ण भरून हे पीठ बाजरीचं घेतलेलं आहे आणि हे उकळलेल्या पाण्यात हे मीठ घातलेलं आहे चवीनुसार आणि ह्याच्यामध्ये पीठ घालून चांगलं शिजवून घ्यायचं आहे. हे पीठ कमी लो फ्लेमवरतीच गॅस ठेवायचा आहे आणि हे पाणी आणि पीठ हे असं एकत्र मिक्स होतं. जेवढ्या प्रमाणात पाणी घेतलेलं आहे तेवढंच मी पीठ घेतलेलं आहे आणि हे चांगलं असं वाफवून शिजवून घेते आहे आणि साधारण 1-2 मिनिटातच शिजतं हे पीठ. आणि हे साईडला मी असं झाकून ठेवते, जोपर्यंत हे थंड होत नाही तोपर्यंत आपण पिठल्यासाठी कांदा चिरून घेते मी. पिठल्यासाठी बारीक असा कांदा चिरायचा आहे. 2 मोठे कांदे जरी घेतले तरी चालतील. मी आता एकच घेतलेला आहे कांदा आणि इथं 4 हिरव्या मिरच्या अशा बारीक चिरून घेणार आहे. तुम्ही याचा ठेचून बारीक पेस्ट जरी मिरचीची केली तरी चालेल. आता माझ्या ह्या तिखट आहेत मिरच्या तेव्हापर्यंत म्हणून मी चिरून घेतलेल्या आहेत. आणि आता हे पीठसुद्धा कोमट झालेलं आहे थंड, त्यामुळे हे चांगलं मळून घेऊयात भाकरीसाठी. खूप चांगलं कोमट झाल्यानंतरच आपण त्या पिठाला हात लावायचा आहे आणि अशी गोळे बनवून घ्यायचे. पीठ चांगलं शिजल्यामुळे असा छान असा गोळा बनलेला आहे. आणि आता मी ही भाकरी बाजरीची थापून नाही करणार आहे, लाटून करणार आहे. मी लाटून भाकरी आजकाल हल्ली थापता येत नाही, त्यामुळं मी अशी लाटून दाखवते. हलकंसं लाटणं असं फिरवायचं आहे भाकरीवरती, जास्त दाब द्यायचं नाही आहे, नाहीतर पोळपाटला हे पीठ चिटकतं बाजरीचं. त्यामुळे हलक्या हातानेच आपण असं छान मळून लाटून घ्यायचं आहे. चांगलं शिजल्यामुळं पीठ असे छानपैकी लाटता येतं आणि थापल्यामुळं भाकरी कसं होतं, कुठं भेगा पडतात भाकरीला, कट होतात आणि लाटल्यामुळं असं काही होत नाही. छानपैकी अशी हलक्या हाताने लाटून घ्यायची आहे भाकरी.
आता ही भाकरी मी तव्यामध्ये अशी पसरलेली आहे. गरम तव्यामध्ये हाय फ्लेमवरती थोडा वेळ ठेवायचं आहे आणि याला मी वरतून पाणी लावून घेतलेलं आहे. आणि पाणी एक मिनिटामध्ये म्हणजे एक साधारण 1 मिनिटांनी ही भाकरी परतायची आहे. आपण मीडियम टू लो हाय फ्लेमवरतीच ही भाकरी भाजायची आहे, लो फ्लेमवरती भाजायची नाही आहे. छानपैकी अशी टंबम फुगलेली पण आहे ही भाकरी. तव्यामध्ये अशी पूर्ण भाजून घेतलेली आहे. तुम्ही असं गॅसवरती पण डायरेक्ट भाजू शकता भाकरी. आता ही दुसरी मी पण भाकरी लाटून घ्या लागले आणि आता ही मी गॅसवरती थोडी भाजलेली आहे. आता या तव्यामध्ये आपण पिठलं करून घेऊया भाकरीच्याच. ह्याच्यामध्ये मी तेल घातलेलं आहे साधारण 1 ते 1.5 पळी आणि त्याच्यामध्ये आता फोडणीसाठी जिरं आणि मोहरी तेल गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. एक साधारण पाव चमचा मोहरी आणि एक पाव चमचा जिरे घातलेले आहेत. जिरे आणि मोहरी तडतडल्यानंतर आता हिरवी मिरची 4 चिरल्या होत्या त्यासुद्धा मी घातलेल्या आहेत ह्याच्यात आणि परतून घेते. आणि थोड्याफार फ्राय झाल्यानंतर ह्याच्यामध्ये कांदा एक चिरलेला तो सुद्धा आता परतून घ्यायचा. हा जास्त ब्राऊन होऊ द्यायचा नाही आहे कांदा, साधारण असा मऊ होईपर्यंतच फ्राय करायचा आहे कांदा. आणि याच्यामध्ये एक कढीपत्ता मी घातलेला आहे फ्लेवरसाठी. कढीपत्त्यामुळे छान फ्लेवर, छान टेस्ट येते. आणि हळद आणि 1 ते 1.5 वाटी साधारण पाणी घेतलेलं आहे पिठल्यासाठी. आणि हे याला उकळी येऊ द्यायची आहे आणि याच्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे पिठल्यासाठी. आणि पिठल्यासाठी आपण पीठ हे आता 1.5 वाटी पाणी घेतलेलं आहे, साधारण 1 वाटी एवढं होईल एवढं मी पीठ याच्यामध्ये घालणार आहे. जेवढं बसेल इतकं पीठ याच्यामध्ये घालायचं आहे. आणि आता मी डायरेक्ट ह्याच्यावरती पीठ वरतून घालणार आहे. काही जण पाण्यामध्ये मिक्स करून सुद्धा ज्यांना गाठी जास्त होतात असं वाटतंय तर त्यांनी पाण्यात मिक्स करून सुद्धा पीठ डायरेक्ट ओतू शकता पाण्यातलं. आता मी हे डायरेक्ट पीठ घालायला लागले उकळलेल्या पाण्यात आणि थोडाफार गाठी राहिल्या तरी चालतात, ते पण पिठलं छान वाटतं गुठळ्यांचं. आणि आता असे हे छानपैकी पिठलं तयार आहे.
जिरं, मोहरी, हिंग हे सर्व घातल्यामुळे पिठल्याला खूप चांगली टेस्ट येते. आणि वरतून थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालायची आहे. आणि ह्याच्यामध्ये जे पिठामध्ये थोड्याफार गाठी असतील त्या अशा चमच्यानीच स्मॅश करून घ्यायचे आणि थोडेफार गुठळ्या राहिले तरी काही हरकत नाही, वाफेवरती ते येतात आणि छान पण वाटतं, कच्चं राहत नाही. आणि आपण 2 मिनटं वाफू द्यायचं आहे, झाकून ठेवायचं आहे. आणि तोपर्यंत इथे मी ही बारीक बारीक कोथिंबीर चिरते पिठल्याला घालण्यासाठी वरतून. आणि हे छानपैकी असं पिठलं तयार आहे. भाकरीसोबत हे पिठलं एक नंबरच लागतं नेहमी. आणि आता ही डिश मी घेतलेली आहे आणि इकडे हे पिठलं, ह्या माझ्या बाजरीच्या भाकरी आणि हे मसाला वांग मी केलेलं आज. तुम्ही हा व्हिडिओ काल बघितलाच असेल. हा माझा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.